नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 10वे आपत्ती व्यवस्थापन याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण संरचना या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण संरचना म्हणजे आपत्ती आल्यानंतर जे व्यवस्थापन करावं लागतं त्याच्यासाठी जी एक समिती नेमलेली असते किंवा एक संस्था असते तिची संरचना कशी असते ते यामध्ये सांगितलेलं आहे. शासन स्तरावर या प्राधिकरणाची रचना केलेली असते. राष्ट्रीय स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नियंत्रण व निवारणाचे कार्य कसे चालते ते या फ्लो चार्टमध्ये, या ओघ तक्त्यामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. आपल्या देशात आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 साली संमत झालेला आहे. आता इथे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, त्याचे अध्यक्ष असतात पंतप्रधान. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, त्याचे अध्यक्ष असतात मुख्यमंत्री, म्हणजे प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री, आणि देशाचे जे अध्यक्ष असतात पूर्ण देशामध्ये ते असतात पंतप्रधान. जिल्हा, प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हाधिकारी, प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार आणि गाव पातळीवरती सरपंच. आता ह्या ज्या पहिल्या आहेत राष्ट्रीय आपत्ती, राज्य आपत्ती आणि जिल्हा आपत्ती, ह्या ज्या व्यवस्थापन प्राधिकरण आहेत तर त्या काय करतात, सावधगिरीचे इशारे देणाऱ्या संस्था आहेत आणि इतर सामाजिक आणि खाजगी संस्था पण तेच करतात. आता ही जी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आहे, तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आहे, तर हे काय करतात, आपदग्रस्त भागात प्रत्यक्ष सुटका, बचाव कार्य आणि मदत करणारी संरचना आहेत. आणि सामान्य जनतेचं काय हे गाव पातळीवरती जे अध्यक्ष आहेत ते सरपंच आहेत, ते काय असते, सामान्य जनतेला मदत करतात. आता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आता जिल्हास्तरीय जी आपत्ती व्यवस्थापन असतं तर त्यामध्ये आपत्ती निवारण योजनांच्या परिपूर्णतेसाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जबाबदार असतात. समन्वयक या नात्याने समर्पक निर्देश देणे, अंमलबजावणी करणे, त्या अंमलबजावणीचा व त्यातून मिळणाऱ्या माहितीचा सतत आढावा घेत राहणे, म्हणजे काम कसं चाललं आहे, कुठे काय केलं पाहिजे, कुठे कशी मदत पोचवली पाहिजे, हे सगळं ते बघत असतात जिल्हाधिकारी, ती त्यांची जबाबदारी असते.
प्रत्येक जिल्ह्याचे म्हणजे नियोजनाचे काम ते करत असतात. प्रत्येक जिल्ह्याची प्रत्येक प्रकारच्या आपत्तीसाठी अनुषंगिक योजना तयार करून राज्यस्तरावर तिला अनुमोदित म्हणजे तिच्या परवानगी घेणे ही जबाबदारीसुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची असते. आता जिल्हानिहाय आपत्ती नियंत्रण कक्ष जो आहे तर तो काय काम करतो, तर आपत्ती आघातानंतर किंवा त्याबद्दलची पूर्वसूचना मिळताच जिल्हा नियंत्रण कक्षाची स्थापना होते. यामध्ये आपत्ती संदर्भात विविध आढावे आणि माहिती घेणं, अतिरिक्त मदत घेण्यासाठी व त्याचा सतत पाठपुरावा करण्यासाठी हा कक्ष विविध यंत्रणांशी, उदाहरणार्थ स्थलसेना, वायुसेना, नौसेना, दूरसंचार, दळणवळण, निमलष्करी दल यांच्याशी सतत संपर्कात असतो. म्हणजे समजा कुठे पूर आला, कुठे भूकंप झाला, तर या सगळ्या ज्या संपर्क किंवा मदतीसाठी येणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या यांच्याशी ते संपर्कात राहतात. आणि जिल्ह्यातील ज्या स्वयंसेवी संघटना आहेत त्यांना पण एकत्रित करून आपत्ती निवारणाच्या कार्यात त्यांचाही उपयोग करून घेणे ही सुद्धा या नियंत्रण केंद्राची जबाबदारी असते. आता राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना ही आपत्ती कायदा 2005नुसार झालेली आहे. या दलाच्या तुकड्या सैन्य दलात कार्यरत आहेत. संपूर्ण देशात 12 तुकड्या कार्यरत आहेत. याचे मुख्यालय दिल्ली इथे असून प्रत्येक राज्यामध्ये सैन्य दलाच्या मदतीने या सक्रिय आहेत. महाराष्ट्रात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या माध्यमातून राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे कार्य चालू आहे. या दलातील जवानांनी देशभरात वादळे, दरडी कोसळणे, इमारती पडणे अशा अनेक आपत्तींमध्ये निवारणाचे आणि बचावाचे मोठे कार्य केलेले आहे.